Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. मित्र हो, नमस्कार. आज आपण पाहणार आहोत राजमाता जिजाऊ यांच्याविषयी अतिशय सुंदर असे मराठी भाषण. राजमाता जिजाऊ. मुजरा मानाचा माझा राजमाता जिजाऊला, मुजरा मानाचा माझा राजमाता जिजाऊला, राजमाता जिजाऊला. घडविले तिने छत्रपती शिवाजीला, छत्रपती शिवाजीला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, सुज्ञ परीक्षक वर्ग, आदरणीय मुख्याध्यापक व शिक्षक वर्ग, तसेच उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 12 जानेवारी राजमाता, राष्ट्रमाता, विश्वमाता जिजाऊंचा जन्मदिवस. प्रथम ह्या थोर मातेस माझा मानाचा मुजरा. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे व प्रतापवीर संभाजी महाराज या दोन छत्रपतींना घडवणाऱ्या आदर्श राजमाता म्हणजेच जिजाऊ माता. राजमाता जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरजाबाई हे होते. जिजाऊ लहानपणापासून युद्ध, शिक्षण, राजनीती इत्यादीमध्ये कुशल होत्या. त्यांना मराठी, फारसी, संस्कृत, कन्नड, तेलुगू, उर्दू, हिंदी अशा बहुभाषा अवगत होत्या. जिजाऊंचा विवाह डिसेंबर 1605 मध्ये वेरूळचे शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यांचा थोरला मुलगा संभाजी हा शहाजी राजांजवळ वाढला. शिवाजीची संपूर्ण जबाबदारी जिजाऊंनी स्वीकारली. माता जिजाऊंचे जीवन हा संस्कारांचा खजिना होता. मातृत्व, नेतृत्व व कर्तृत्व या तीन गुणांचा संगम माता जिजाऊत झाला होता. माता जिजाऊंनी स्वराज्याचे भव्य स्वप्न पाहिले होते. आपल्या मनात असलेली हिंदवी स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करण्यासाठी त्यांनी शिवरायांवर बालपणापासून उत्तम संस्कार केले. प्रत्येक मावळ्यात स्वाभिमान निर्माण केला.
प्रत्येक मावळ्यात शिवबा घडवला. तिच्या योगदानाची किती वर्णावी महती, किती वर्णावी महती. तिच्या प्रत्येक कृतीतून झाली स्वराज्याची निर्मिती, झाली स्वराज्याची निर्मिती. स्वराज्य निर्मितीत मासाहेब जिजाऊंचे फार मोठे योगदान आहे. फक्त मुघलांपासून रक्षण करणे नव्हे, तर न्यायनिवाड्याची कामे, नेतृत्व, कौशल्य व मुत्सद्दी राजकारणी असे अनेक गुण त्यांनी शिवरायांना दिले. महाराष्ट्रातील मोठमोठ्या सरदारांना जे जमले नाही ते माता जिजाऊंनी करून दाखवले. त्यामुळे शिवबाराजे एक आदर्श राजे, छत्रपती राजे, रयतेचे राजे, जाणता राजे ठरले. अशा या महान राजमाता जिजाऊंनी 17 जून 1674 रोजी वयाच्या 80व्या वर्षी रायगडच्या पायथ्याशी पाचाड या गावी अखेरचा श्वास घेतला. मित्रांनो, आज समाजातील प्रत्येकाला गरज आहे ती छत्रपती शिवराय व राजमाता जिजाऊ यांचे गुण अंगी बाणवण्याची व राजमाता जिजाऊंचा आदर्श ठेवून त्याप्रमाणे कृती करण्याची. शेवटी मी इतकेच म्हणेन, वीरकन्या वीरपत्नी होत्या जिजाऊ राजमाता, होत्या जिजाऊ राजमाता. त्यांनी घडवला महाराष्ट्राचा भाग्यविधाता, महाराष्ट्राचा भाग्यविधाता. धन्यवाद मित्रांनो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी भाषणांसाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब समोरील नोटिफिकेशन बेल हिट करा, जेणेकरून आमचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात अगोदर आपल्यापर्यंत पोहोचतील.